लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची टक्केवारी कमी होत असल्याचं दिसून आल्यानं मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी शासनानं विविध उपक्रम राबविलेत. सर्वात जास्त मतदान होणाऱ्या ग्रामपंचायतींना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं गौरवचिन्ह, प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती दिली असून मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करण्याचे आवाहन नांदगाव ग्रा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप दळवी यांनी सोशल मीडियाद्वारे केलंय. लोकशाहीनं दिलेल्या अधिकाराचा प्रत्येक मतदारानं वापर करणं आवश्यक आहे. देशाची लोकशाही बळकट व्हावी आणि योग्य मतदारांची निवड व्हावी यासाठी सर्वांनी मतदान करणं अपेक्षित आहे. उज्ज्वल भारताची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि आपला आवाज संसदेत पाठविण्यासाठी योग्य व्यक्तीची निवड करा. आपल्या कुटुंबियातील सर्व मतदारांनी दिनांक वीस मेला सोमवारी सकाळी साडेसात वाजेपासून ते साडेपाच वाजेपर्यंत आपले आधार कार्ड, मतदान कार्ड घेऊन आपल्या मतदान केंद्रावर उपस्थित राहून मतदान करावे आणि राष्ट्रीय उत्सवात सहभागी व्हावे. सर्वात जास्त मतदान होणाऱ्या ग्रामपंचायतींना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं गौरवचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती नांदगाव पंचायत समितीची गटविकास अधिकारी संदीप दळवी यांनी दिली आहे. लोकशाहीला मजबूत करण्यासाठी सर्वांनी मतदान करणं गरजेचं आहे. ग्रामपंचायत निवडणुकीप्रमाणे लोकसभा निवडणुकीतही जास्तीत जास्त मतदान करून घ्यावं. पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त मतदान करणाऱ्या ग्रामपंचायतींना सुजाण मतदार समृद्ध लोकशाही गौरवणं सन्मान केला जाणार आहे, असंही गटविकास अधिकारी संदीप दळवी यांनी म्हटलंय. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, Nandgaon.